सर, खाली बसा,
कृपया सर्वांनी खाली बसा.
आता तरी कत जाय होतो? खेती हम काय करे? पाणी भरे. आगो वरे कस काय आहे? दाढी करे. पेट बचा.
सर, आवाज. धनगर सर, आपलं जाधव सर, आवाज येत नाही.
साबू लावलं, पाणी लावलं, बाय बाय वस्त्र माझ्या हाती. साबू लावलं, पाणी लावलं, बाय बाय वस्त्र माझ्या हाती.
सालो मार गिरे खाना देखो छोरा, आजी 5 रुपये कमी करू छे. ऐका म्हणजे ऐका. 20 रुपया दाढी, 15 रुपया, 20 रुपया दाढी, 15 रुपया.
20 रुपया दाढी, 15 रुपया. साले मार 5 रुपया उड रे छे. कई 20 रुपया दाढी, 15 रुपया.
बाकी है. नहीं, तेरा गेम बजाना पड़ेगा.
अब तो सरक जान रहा है, तो वीडियो आता तो वो वीडियो यार कोणी आला?
साबण लावलं, पाणी लावलं, बाय बाय सोना माझ्या हाती, बाय बाय सोना.
सालो मार गिरे चिराग ले दो राजे को. ऐका मंडळी, ऐका.
डान्समध्ये भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांनी कृपया
15 रुपया दाढी, 10 रुपया, 15 रुपया दाढी, 10 रुपया.
साले मार आजी 5 रुपया उड रे छे.
कई कहना भाई, 15 रुपया दाढी, 10 रुपया. मन दाढी काढतो પછી.
मस्ती रे वन का हलारो जे पड जाने.
पाणी लावलं, साबण लावलं, बाय बाय वस्त्र माझ्या हाती, बाय बाय वस्त्र माझ्या हाती. साबण लावलं, पाणी लावलं, बाय बाय वस्त्र माझ्या हाती.
काना गेलो, आप देखो छोरा, आजी 5 रुपया कमी. ऐका म्हणजे ऐका. 10 रुपया दाढी 5 रुपया, 10 रुपया दाढी 5 रुपया.
साले मारा आजी 5 रुपया. काय? 10 रुपया दाढी 5 रुपया. मन काढतो પછી.
यार का चानी पिसा या।
पाणी लावलं, साबण लावलं, बाय बाय वस्ताना माझ्या हाती, बाय वस्ताना माझ्या हाती. साबण लावलं, पाणी लावलं, बाय वस्ताना माझ्या हाती, बाय बाय वस्ताना.
सालो मार गिरेक चिराक लेंदो राजे तुझे. 5 रुपयाला दाढी फुकट, 5 रुपयाला दाढी फुकट.
साले मार आजी 5 रुपये उरायचे.
टाळ्या वाजायच्या आहेत एकदा. लहान चिमुकल्यांचं छान नाटक आहे.
5 रुपये दाढी फुकट.
दाढी फुकट झालेली आहे बघा.
साबण लावलं, पाणी लावलं, बाय बाय वस्तान माझ्या हाती, बाय बाय वस्तान माझ्या हाती. साबण लावलं, पाणी लावलं, बाय बाय वस्तान माझ्या हाती. हे गिरे बाय. एनु दोन लढे मार आजची दाढी घेऊन मार पिसा बी बच गे.